अबे ले काय झबरू का होय म्हणलं हे नाही केव्हापासून लावली म्हणलं रसवंती?
शांताराम काका आजचाच पहिला दिवस होय. आता म्हणलं मारुतीनं मीनं ह्या पार्टनरशिप मध्ये धंदा लावला म्हणलं रसवंतीचा, तर चला म्हणलं आता पहिला दिवस म्हणलं गावातच घुमून घ्या.
हो बे झबरू, किती रुपये ग्लास देऊ राहिला म्हणलं उसाचा रस?
सरपंच साहेब फक्त म्हणलं पंधरा रुपये ग्लास आहे म्हणलं उसाचा रस, पाहिजे का? देऊ का म्हणलं दोघांसाठी दोन ग्लास?
नाही बेले का झबऱ्या, इथं पिण्यापेक्षा म्हणलं तू का नाही एक काम कर, माझ्या घराकडेच ये. हा मी सरपंच साहेब ना शांती पिऊन घेते म्हणलं उसाचा रस, ठीक आहे ना? येतं ना म्हणलं माझ्या घराकडे.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, येतो म्हणलं तुझ्या घराकडे, तर अर्धा घंटा लागेल म्हणलं मला आले, चला ना.
चालते म्हणलं झबरू, अर्धा घंटा झाला तरी चालते, पण लवकर येण्याची कोशिश करतो म्हणलं. मला वावरात जावं लागते ते ढोरं पाणी पाजाले, तर म्हणून म्हणतो लवकर जर आला तर उसाचा रस प्यायला भेटो मला.
हो म्हटलं शांताराम काका, लवकर येण्याची कोशिश करी म्हटलं मी तुझ्या घराकडे, पण आपलं गाव आहे म्हणलं मोठं, हा थोडासा वेळ झाला चालन ना.
हो चालते म्हणलं झबरू, पाच दहा मिनिट म्हणलं वेळ झाला तरी चालते, जा लवकर मग. हा जा जा.
चल रे मारुती. रसवंती रसवंती चला पाहिजे का म्हणलं कोणाला उसाचा रस पाहिजे का? ताज्या उसापासून बनवलेला उसाचा रस, उसाचा रस, उसाचा रस पाहिजे का?
पेना बिला काय जगन पेना उसाचा रस पेना, ताज्या उसापासून रस बनवून देतो म्हणलं तुले. हा उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, घे म्हणलं उसाचा रस पेतं काय?
घे हो मंगलाबाई, वंताबाई, कांताबाई, तुमच्या घराच्या समोर म्हणलं रसवंतीची गाडी आली आहे न उसाचा रस पेत नाही का तुम्ही? घ्या घ्या.
ओ आई मला एक गिलास म्हणलं उसाचा रस घेऊन दे बरं. अरे भूषण तुला कुठून पाहतो म्हणलं उसाचा रस, माझ्यापाशी एक रुपया नाही म्हणलं. घरी जे पाचशे रुपये होते ते तुझ्या बापानं दारू प्यायला नेले म्हणलं सकाळी सकाळी. आता तुझ्या बाप येईन म्हणलं बेवडा माटून, तेलेच म्हणतो उसाचा रस पाहिजे म्हणून. काय घे बरं उसाचा रस घे बरं. अरे जगण्या तुझ्या बापानं का सांगितलं आहे उसाचा रस नाही, आईस्क्रीम नाही, काहीच नाही. हा उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणे, जेवढं थंड खाशील तेवढं म्हणलं सर्दी खोकले होते, म्हणून तुला काही उसाचा रस मी घेऊन देत नाही.
अहो कांताबाई तू का पागल झाली आहे का हो? ह्या उसाचा रस न म्हणलं सर्दी खोकले होते काय? हे ते एक नंबर रस आहे म्हणलं शरीरासाठी, न तू म्हणून राहिली बा सर्दी खोकले होते म्हणतो या उसाच्या रसनं.
का होय बे झबऱ्या, कवापासून चालू केलं मला रसवंती?
लाल भाऊ कालच केली म्हणलं हे रसवंतीची गाडी तयार आम्ही ना, आज म्हणलं गावात घुमून राहिलो आहे.
अबे काय झबऱ्या, चांगला कडक उन्हाळा तापू दे मग काढ मला हे रसवंतीची गाडी. आता काय बे मार्च एंडिंग चालू आहे फक्त, एवढा कडक काही टेम्परेचर चालू नाही.
लाल भाऊ थोडसा म्हणलं घराच्या बाहेर निघत जा, तुला काय म्हणलं उन्हीचा तडा काय काही माहित नाही. हा अंदरच्या अंदर अंदरच्या अंदर वावरातले कामं होऊन गेले, आता अंदर राहते म्हणलं कूलर मध्ये, थोडसा बाहेर आहे म्हणलं उन्हीचा झटका पाहासाठी धारा लागते म्हणलं, धारा मागून खालून.
आपल्याला काय जबऱ्या याच्या वर्षी टाइमपास करण्यापेक्षा हा आपल्या गावात चाल म्हणलं समोर, तिकडे म्हणलं खूप उसाची रस पिण्यावाली आहे, चाल तिकडं.
हो म्हणलं मारुती इथं काही वाटून नाही राहिलं मला कोणी पिन म्हणून उसाचा रस. हा चल मग आता.
बाबा घेऊन द्या ना एक ग्लास म्हणलं उसाचा रस घेऊन द्या ना. आता खूप दिवसाच्या बाद म्हणलं उसाचा रस पिऊ राहिलो आम्ही, घेऊन द्या ना, घेऊन द्या ना एक ग्लास.
अबे काय जगण्या, काय बे पेते उसाचा रस ना फुसाचा रस? चांगलं म्हणलं घरी टरबूज आणलाय मोठं आलं ते कापून ठेवलाय ते खाणं बे, नाही उसाचा रस पिऊ राहिले का?
ओ बाबा कोण खाते होते टरबूज ना फरबूज? हा मी नाही खात म्हणलं ते टरबूज ना फरबूज, तुम्हीच खा म्हणलं ते. मला उसाचा रस घेऊन द्या मला एक ग्लास.
अबे लेका तुला सांगितलं ना जास्त काही शाना बनवू नको. टरबूज का म्हणलं घरी कापून आहे तो. हा हे काही उसाचा रस घेऊन नाही देत तुले, याचा पत्र पत्र काय करू नको. केव्हापासून सुरू केला रे रसवंती झबरू?
कालपासून केला म्हणलं शिवलाल भाऊ चालू.
झबरू मी चालू करणार आहे रसवंती आता दोन तीन दिवसात. काय म्हणलं आता बसण्यापेक्षा म्हणलं रसवंती चालू करून टाकाव म्हणून थोडंसं म्हणलं ते उस उस पाहायला गेलो होतो तिकडं, हाय का नाही म्हणून.
कर म्हटलं शिवलाल भाऊ, तूही रसवंती चालू कर म्हटलं. हा मी करतो तूही कर, सगळं गावच करते नाही पेनीवाला एक नाही राहीन. कर कर चालू कर.
अबे पेव का नाही पेव, हा धंदा तर चालू करायला लागेल ना आपल्याला रसवंतीचा. फेकणं म्हणलं समोरचं समोर पाहू.
अहो बाबा उसाचा रस घेऊन द्या बरं एक ग्लास.
उसाचा रस प्यायचा आहे का म्हणलं भूषण्या? हो ठीक आहे ठीक आहे, काही टेन्शन घेऊ नको तू. झबरू एक ग्लास म्हणलं उसाचा रस दे बरं माया पोराले, दे दे लवकर.
ठीक आहे शिवलाल भाऊ, एकाच ग्लासानं होईन का म्हणलं? तुला की नाही लागत का म्हणलं? मंगला वहिनी आहे तू आहे, हा? तीन ग्लास देऊन देतो म्हणलं उसाचा रस.
अबे लेका जबरे आम्हाला नाही पाहिजे ते उसाचा रस, फक्त त्या भूषणाला एक ग्लास देऊन दे म्हणलं. हा दे लवकर.
ठीक आहे म्हणलं शिवलाल भाऊ, देतो देतो.
जमलं का म्हणलं भूषण, कसा लागते उसाचा रस?
मस्त लागू राहिला मला बाबा, मस्त मस्त. बाबा भूषणाला म्हणलं उसाचा रस घेऊन द्यायला मला शिवला काका तुम्ही घेऊन द्या ना मला एक ग्लास. हा मायावाला मन घुसलाय ना, हा तरी तुम्ही घेऊन नाही देऊ राहिले मला उसाचा रस.
अबे लेका तो उसाचा रस पिऊन काय करता? टरबूज आहे म्हणलं ते टरबूज खा बे.
काय म्हणलं ते टरबूज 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 करू आले हो? हा एक ग्लास म्हणलं उसाचा रस घेऊन द्या म्हणलं तर हे होऊन नाही राहिलं. टरबूज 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 खा म्हणलं तुम्ही जाऊन.
अबे लेका कनपट्या तोंडाच्या कानाच्या खालता बसन का नाही एक तर टर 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 बोंबलशील. हा चुपचाप अंदर जा, जाऊ तू, तू बी जा म्हणलं अंदर.
जबरो इथं भांडणं लागते म्हणलं, काही फायदा नाही म्हणलं इथं थांबून. चाल म्हणलं समोर चाल.
हो म्हणलं मारुती, आता थांबून फायदा नाही, इथे भांडणं लागते म्हणलं उसाच्या रसासाठी. हा भूषण्या मी काम तो
काय म्हटलं?
एक काम तो भूषण, तू आरामशीर पे म्हणलं उसाचा रस, आम्ही चालतो म्हणलं समोर. तू एक काम कर, उसाचा रस खतम झाला ग्लास म्हणलं समोर म्हणलं आणून देतो आम्हाला.
काय म्हणलं जबरो, जा म्हणलं तुम्ही, हा मी आणते तुम्हाला ग्लास.
चाल रे मारुती चाल समोर जाऊ म्हणलं आता, चल चल. चला रसवंती रसवंती उसाचा रस उसाचा रस पंधरा रुपये ग्लास उसाचा रस घ्या घ्या.
अप्पा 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 मला उसाचा रस पाहिजे, उसाचा रस पाहिजे. अप्पा अप्पा उसाचा रस उसाचा रस.
उसाचा रस प्यायचा आहे का म्हणलं शंभू? हो ठीक आहे ठीक आहे, थांब थांब थांब. मी काय म्हणतो सुरेश, सुरेश बोला ना म्हटलं बाबा. बाहेर म्हटलं ते रसवंतीची गाडी आली आहे की नाही, तर शंभूले म्हटलं उसाचा रस प्यायचा आहे, तर जा बरं त्याला घेऊन. हो ठीक आहे म्हणलं बाबा. चल रे शंभू, चल चल, तुला उसाचा रस प्यायचा आहे ना, चल लवकर, चल चल चल.
हा, चला रसवंतीवाले आहे का कोणी? रसवंतीवाले लागते का आम्हाला कोणाले उसाचा रस? अं, काशीराम भाऊ, हा बबन भाऊ, झुमऱ्या लागते का आम्हाला उसाचा रस? पाहिजे का आम्हाला? एक नंबर आहे आम्हाला ताज्या उसाचा रस पाहिजे का?
आपल्याला काय जबरू आता रसवंती चालू केली काय? आम्ही काय तुले काय दुसरे काम धंदे भेटत नाही का बे?
अबेले काय झुम्मर पैसेच कमवायचे आहे ना, मग कोणत्याही रस्त्याने मला पैसे कमवता येते ना. आता मला उन्हाळ्याचे दिवस आहे, कुल्फीचा धंदा, रसवंतीचा धंदा, आईस्क्रीमचा धंदा, आता याच्यातच पैसे भेटन ना. का तू म्हणतो आता हिवाळ्यात लावू बा हे रसवंती?
आबेले का जबरो लस्सी फस्सीचा धंदा चालू करायला पाहिजे होता. काय म्हणलं हे रसवंती घेऊन फिरू राहिला बे गावामध्ये, कोण घेते बे रसवंती?
तू लेका टाकली आहे, तू कोणी जास्त काही शेणा बनवू नको. हा तुले नाही करायचं आहे तर मला कोण नाही करू देते तू रसवंतीचा धंदा. तू चुपचाप बस ना. पाहिजे का तुला उसाचा रस तर सांग, नाही तर चाललो म्हणलं समोर. पाहिजे का रे भाऊ कोणाला पाहिजे का इथं? काशीराम भाऊ, भवन भाऊ, हो का भंदास पाहिजे का म्हणलं उसाचा रस पाहिजे का? भेट काय
झबरू मला पाहिजे होतं म्हणलं एक ग्लास म्हणलं उसाचा रस, पण म्हणलं आता पैसे नाही म्हणलं खिशात, अं, घरी गेल्यावर दिले चालन का?
अबे त्याला काय येते मग घरी गेल्यावरच म्हणलं उसाचा रस बी पे. आता पैसे नाही ना तुझ्या पाशी तर घरी चाल ना, पैसे आण ना मग उसाचा रस पे.
किती रुपये ग्लास आहे रे झबरू उसाचा रस?
बबन भाऊ काही माग नाही उसाचा रस पंधरा रुपये ग्लास नाही विकू राहिलाय. पाच ना म्हणलं आता तुझ्याकडून तर लहान लहान पोराले पाजायला पाहिजे तुला उसाचा रस.
अबे का जबरे पैसे नाही पाहिजे का बे उसाचा रस पाजाले पोट्टेले? हा उधार देऊ राहिला का तुम्हाला? देता का मग उधार?
बबन भाऊ उधारीचा जमानाच गेला म्हणलं तो. हा त्या जमान्यात होतं म्हणलं उधारी फुधारी देणं, आता उधारीचे डोळे येऊन गेले डोळे, कोण नाही देत म्हणलं उधारी.
ब्रो इथं म्हणलं भुकड आहे सगळे, याच्या खिशात म्हणलं एकही रुपया नाही. त्या झुम्मरच्या बबन भाऊच्या आणि त्या काशीराम भाऊच्या त्या बांधाच्या बांधाच्या खिशात म्हणलं ह्या लहान पोट्याच्या खिशात म्हणलं एकही रुपया नाही. काय म्हणलं इथं थांबतं, चाल समोर.
अरे काय म्हणलं काशीराम भाऊ, आ पैसे तर ठेवत जा खिशामध्ये, बिचारे लहान लहान पोरं पोहू राहिली आहे तेले मग पाजत नाही का तू?
अबे त्याला काय जबरू पैसे नाही पाहिजे का म्हणलं खिशामध्ये? बिना पैशाना उसाचा रस देशील का तू?
काशीराम भाऊ बिना पैशात काय भेटते म्हणलं आज? हा धडाचा म्हणलं कोंबडीचं एक अंडा नाही भेटत बिना पैशात. तू तर म्हणलं हे उसाची गोष्ट करू राहिला रसाची. हा अ, नाही भाऊ नाही नाही उधार नाही भेटत. घ्या रे बाबा आता लाईने पाटीलला झाले आहे, आता काही टेन्शनच नाही आहे.
दे बरं झबरू एक ग्लास म्हणलं माझ्या शंभूसाठी म्हणलं उसाचा रस दे, दे लवकर.
हो ठीक आहे म्हणलं लाईनी पाटील एक ग्लास ना, अं, तुम्ही नाही पेत का?
म्हणलं जबऱ्या मला नाही आवडत म्हणलं ते उसाचा रस फुसाचा रस, शंभूसाठी देऊन दे म्हणलं एक ग्लास. नाही येईने पेला का म्हणलं पोराईनं? हा हे चेत्या फेत्या संख्या वंक्या येईने पेला का म्हणलं? काय म्हणलं लाईनी पाटील आता पैसे नाही बा म्हणलं आमच्यापाशी, तर बिचाऱ्या पोरायचं मन घुसलं होतं उसाच्या रसमध्ये, पण झबरूमध्ये उधार देत त्यामध्ये उसाचा रस. झबरू ह्या लहान लहान पोरायले म्हणलं सगळ्याला उसाचा रस दे म्हणलं एक एक ग्लास, ठीक आहे ना? न माझ्या शंभूसाठी देऊन दे म्हणलं. न पेता का का तू बबन भाऊ झुम्मर भंदास पेता का म्हणलं तुम्ही? हा उसाचा रस पेता का माझ्याकडून?
नाही म्हणलं लाईनी पाटील आम्हाला पाहिजे म्हणलं उसाचा रस. हे लहान लहान पोराला म्हणलं तुम्ही घेऊन द्या फक्त, हा आम्हाला पाहिजे.
जबऱ्या ह्या सगळ्याला म्हणलं एक एक ग्लास म्हणलं उसाचा रस दे ना माझ्या शंभूले देऊन दे म्हणलं, हा सगळ्याला दे म्हणलं माझ्याकडून, ठीक आहे ना? किती रुपये झाले ते सांगून दे म्हणलं, किती जण आहे हे?
इथं किती जण आहे मोजले तर म्हणलं दोन चार सहा आणि एक सात, मग सात जण भरते म्हणलं.
ठीक आहे म्हणलं साती जणाले म्हणलं उसाचा रसाचे एक ग्लास देऊन दे तू, न किती रुपये झाले ते तेवढं सांगून दे.
आता सात ग्लासाचे पैसे म्हणजे किती झाले, किती झाले मारती? अं, पंधरा साती पंधरा साती एकशे पाच, म्हणजे एकशे पाच रुपये होते म्हणलं लाईनी पाटील सात ग्लासाचे.
ठीक आहे जबरू सगळ्याला देऊन दे म्हणलं उसाचा रस ना पैसे देतो म्हणलं मी, हा देऊन दे देऊन दे.
काय म्हणलं लाईनी पाटील भरतो म्हणलं ग्लास. मारती ते उस टाक म्हणलं त्या चक्क्यामध्ये न घुमू बरं चक्का अन काढ म्हणलं रस.
म्हणलं झबरू गिलास लावतो आणि रस काढतो. हा थांब थांब.
कसा वाटते रे पोरो उसाचा रस म्हणलं चांगला आहे ना गोड गोड?
हो म्हणलं शंभूचे बाबा एक नंबर आहे मला उसाचा रस.
म्हणलं का म्हटलं आता हा पेला तर चांगला वाटू राहिला ना.
तर म्हटलं शंभूचे बाबा एक नंबर वाटवला मला उसाचा रस पिऊन.
मी काय म्हणतो जबरो तुले म्हणलं मी एकशे दहा रुपये दिले त्याच्यातले म्हणलं पाच रुपये उरले तर तू एक काम करतो पाच रुपये माझ्याकडून ठेवून दे.
नाही म्हणलं लाईनी पाटील मला काही पाच रुपयाची गरज नाही आहे तुमची. हा तुमची म्हणलं पाच रुपये जेव्हा चिल्लरी तुमच्या घरी म्हणलं पाठवून देईन म्हणलं मारुतीच्या हातून.
ठीक आहे ठीक आहे नाही घेत तर नको घेऊ पाठवून देजो.
हे काय म्हणतो मारुती आता हे म्हणलं उसाचा रस पेत पर्यंत मी समोर चालतो म्हणलं तेव्हापर्यंत तू यायचे ग्लास आपले घेऊन येऊन जातो म्हणलं समोर.
ठीक आहे झबरू मी आणतो म्हणलं यायचे गिलास, पण तू थांबशील कुठं समोर मला सांगून दे ना, म्हणजे यायला बरं होते.
अबे मारते आता म्हणलं अर्ध गाव तर झालं घुमून आता म्हणलं शांताराम काकाच्या घराकडे या रस्ता जाते की नाही तर शांताराम काका म्हणले ना येऊन जातो म्हणे घराकडे तर मी शांताराम काकाच्या घरात थांबतो तू येऊन जा म्हणलं तिकडं.
ठीक आहे म्हणलं झबरू जा म्हणलं तू अं, शांताराम काकाच्या घरापाशी जा, मी येतो म्हणलं, जा जा.
अबे लेका जबरे अर्ध्या घंट्यापासून वाट पाहण्यात चालू आहे म्हणलं सरपंच साहेबाचं आणि मायवालं पण चालू आली गाडी यायची पताच नाही बा रसवंतीची कवा पाचता म्हणलं उसाचा रस.
शांताराम काका आता एवढं मोठं गाव आहे म्हणलं आपलं आता आलो म्हणलं तिकडून घुमत घुमत काही कानं पेलं काही कानं पेलंही नाही.
ठीक आहे मला वावरात जायचं मला ते ढोरं पाणी पाजाले तर लवकर ते म्हणलं उसाचा रस द्या सरपंच साहेबाला दे एक ग्लास ना मला दे एक ग्लास दे लवकर दे.
शांताराम काका तू एकटा एकटाच पेते का म्हणलं इकडं शांता काकू अंदर असेल ना तर शांता काकूसाठी लागेल ना मला उसाचा रस.
पहिले काय जबरे आहे तिला सांगितलं होतं इथं म्हणलं उसाचा रस घेऊन म्हणलं जबरू येणार आहे तर तू पेता का म्हणलं उसाचा रस तर न- ते म्हणे नाही म्हणे मी नाही पेत म्हणे उसाचा रस तू दे म्हणलं आमच्यासाठी दोघांसाठी दे म्हणलं लवकर मला तिकडे वावरात जायचं आहे.
हो म्हणलं शांताराम काका बनवतो म्हणलं दोन ग्लास. हा मारती घुम म्हणलं चक्का टाक म्हणलं ऊस टाक त्याच्यात अं, काढ बरं रस.
म्हणलं झबरू काढतो म्हणलं रस. हा दोन ग्लास ना, हो, ठीक आहे ठीक आहे.
कसा वाटला म्हणलं सरपंच साहेब शांताराम काका उसाचा रस कसा वाटते आपल्या रसवंतीचा?
रस तर एक नंबर वाटवला म्हणलं जबरे काही त्याच्यात म्हणलं शंका नाही आहे. हो सरपंच साहेब चांगला वाटवला रस आता चांगला तर लागू राहिला म्हणलं भाऊ शांताराम भाऊ मला बी उसाचा रस हो एक नंबर आहे म्हणलं जबरे. किती रुपये झाले रे जबरू?
काय म्हणलं शांताराम काका पंधरा रुपये ग्लास तीस रुपये झाले म्हणलं दोघाचे.
हो ठीक आहे ठीक आहे या म्हणलं मित्रांनो उसाचा रस प्यायला या म्हणलं हा तुमच्यासाठी बनवून ठेवतो मी या म्हणलं लवकर. अं, आता म्हणलं व्हिडिओ सांगा म्हणलं कसा का वाटला तो चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा मग असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो. ठीक आहे मित्रांनो तर भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये त्यामध्ये म्हणलं नमस्कार चालतो मग आता.